इयत्ता तिसरी, परिसराभ्यास, धडा 12वा, आपली अन्नाची गरज, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, काय करावे बरे? एका कुंडीतील रोपटे जोमाने वाढत नाही असे दिसते आहे. त्याची वाढ चांगली व्हायला हवी. उत्तर, रोपाला सूर्यप्रकाश योग्य मिळतो का ते पहा. त्यासोबत पाणी व खते वेळोवेळी देऊ. आ, जरा डोके चालवा. 1, प्राणी आणि वनस्पती त्यांच्यातला कोणता फरक या पाठातून तुमच्या लक्षात आला? कोणता फरक याआधी तुम्हाला माहीत होता? उत्तर, प्राणी निसर्गात तयार होणारे आयते अन्न शोधून खातात. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. प्राणी स्वतःहून हालचाल करतात, वनस्पती स्वतःहून हालचाल करत नाहीत. 2, खाली दिलेल्या प्राण्यांच्या यादीतून मांस खाणारे आणि मांस न खाणारे प्राणी वेगळे काढा. यादी आहे सिंह, हत्ती, गाढव, लांडगा, हरिण, शार्क मासा. तर उत्तर, मांस खाणारे सिंह, लांडगा, शार्क मासा. मांस न खाणारे प्राणी आहेत हत्ती, गाढव आणि हरिण. 3, वाघही मांस खातो, गिधाडेही मांस खातात, पण दोघांच्या मांस खाण्याच्या पद्धतीत फरक आहे, तो कोणता? उत्तर, वाघ जिवंत प्राण्यांची शिकार करून मांस खातो आणि गिधाडे मेलेल्या प्राण्यांचे मांस खातात, ते शिकार करत नाहीत. ई, तक्ता तयार करा. खाली दिलेल्या तक्त्यातील प्राणी वनस्पतींचा कोणता भाग खाऊन पोट भरतात ते लिहून कोष्टक पूर्ण करा. या ठिकाणी कोष्टक दिलेलं आहे. प्राणी वनस्पतींचा कोणता भाग खातात? प्राणी आहेत शेळी, पाने, फुलपाखरू, वनस्पतीचा फुलातील रस हा भाग खातात. सुरवंट, पाने, डास, रस.
ई. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. पुरेसे अन्न मिळाले नाही तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो? उत्तर आहे, पुरेसे अन्न मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही. 2. हिंस्र प्राणी माणसाच्या वस्तीत का येतात? उत्तर पाहूया. हिंस्र प्राण्यांना कधी कधी शिकार मिळत नाही, त्यावेळी त्यांची उपासमार होते, तेव्हा हिंस्र प्राणी माणसांच्या वस्तीत येतात. 3. माणसाच्या वस्तीत येऊन कोल्हे गायीची शिकार का करत नाहीत? उत्तर, कोल्ह्यांच्या अंगात वाघा इतकी ताकद नसते, त्यांना गुरे मारणे अवघड जाते, म्हणून कोल्हे गायीची शिकार करत नाहीत. पुढे दिलेल्या विषयांपैकी एका विषयावर माहिती लिहून काढा. 1. वनस्पती आपले अन्न कसे तयार करतात? उत्तर पाहूया. वनस्पतींचे मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. हे पाणी वनस्पतींच्या पानांपर्यंत पोहोचते. पानावर असलेल्या छिद्रातून हवा पानांच्या आत शिरते. पानांवर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. 2. माणसाला अन्नाची गरज कशासाठी असते? माणसाच्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी अन्नाची गरज असते. अन्नामुळे शरीराची वाढ होते, शरीराचे होणारी झीज भरून येते, अन्नामुळेच काम करण्याची शक्ती मिळते. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा आणि वाचन करा.